Beed citizen live update.
Georai तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील गंगावाडी येथील युवक शिवम काशीनाथ चिकणे, वय वर्ष एकवीस, राहणार गंगावाडी यांचा प्रेम प्रकरणातून खून झाल्याची घटना काल घडली होती. आज सकाळी औरंगाबाद येथून मृतदेह शवविच्छेदन करून तल तलवड्यात आणले. त्यानंतर मृतदेह थेट पोलीस ठाण्यासमोर ठेवण्यात आले. काही काळ तणाव निर्माण झाला होता. फरार आरोपी अटक करा, आरोपवर मकोका अंतर्गत आरोपीवर कारवाई करा, त्यांची संपत्ती जप्त करा या मागणीसाठी मोठा जमाव जमला होता. या प्रकरणी आरोपी शिवम गणेश यादव, सत्यम छगन मांगले, गणेश सुखदेव यादव, राजाभाऊ उत्तम यादव, ईश्वर गोवर्धन यादव सर्व राहणार गंगावाडी यांच्या विरोधात फिर्यादी काशीनाथ त्रिंबक चिकणे यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास उपनिरीक्षक स्वप्नील कोळी करीत आहे. आतापर्यंत तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून मुलीच्या वडिलांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर, उपनिरीक्षक कैलास अन्नादास, बीडची एलसीबीसी एलसीबीची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. सह पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पंचनामा करून पुढील तपासाचं चक्र फिरवण्यात आल्याचं अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी दिली आहे. तर बाकी आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना झाले आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
मी स्वतः तक्रारदाराला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं बोलून घेतलं त्यांचं म्हणणं होतं की बाबा थोडं आम्ही चर्चा करून तक्रार दाखल करतो. मी म्हणलं नको, प्रकरण गंभीर आहे, तुम्ही तक्रार द्या, मी लगेच तक्रार दाखल करतो. गुन्हा दाखल करत असतानाच मी हाफ मर्डरचा गुन्हा दाखल केला होता, मला ती कंडिशन माहीत होती. बरं, गुन्हा दाखल होत असतानाच गुन्हा दाखल होत असतानाच एक आरोपी मी ताब्यात घेतला होता, गुन्हा दाखल होण्याच्या अगोदर माहिती घेऊन, बरोबर. त्यानंतर हा विषय झाला. काल डीवायएसपी साहेब आले, डीवायएसपी साहेब स्वतः तीन चार तास आम्ही गावात तिथं हजर होतो, सगळी माहिती घेतली, सगळं हे आमचं म्हणजे लिगल पंचनामा ही ती प्रोसिजर केली. पुढचा विषय असा आहे की मधल्या काळात आम्हाला जशी माहिती मिळते तसे आणखीन दोन आरोपी ताब्यात घेतलेत. एकूण पाच पैकी तीन आरोपी आता माझ्या ताब्यात आहेत, बरोबर. दोन राहिलेत. लक्षात घ्या, मी वेगळा नाही किंवा मी बाहेरून आलो नाही. हे तलवाडा पोलीस स्टेशन जी पासष्ट गाव आहेत, ही माझं आता इथं कुटुंब आहे. कधीपर्यंत? दोन वर्षापर्यंत ही माझं कुटुंब आहे. म्हणजे तुम्ही माझ्या बाहेरचे, तुम्ही काही लांबचे नाहीत माझ्या. लक्षात घ्या, उद्या मला तुमच्या घरी बसून येऊन चहा प्यायचा आहे, तुमच्या बसायचे, तुमच्यासोबत गप्पा मारायच्या, असं नाही की तुमचं माझं काही संबंध नाही किंवा काही नाही. फक्त काय होतं माहिती आहे का, थोडं आरोपी पळाल्यानंतर मोबाईलचे लोकेशन आम्हाला ट्रेस होत नाही, थोड्या अडचणी येतात, तर आम्हाला थोडा तुम्ही वेळ द्या. आणि जर दिलेल्या वेळात जर आम्ही अटक नाही केली आरोपी किंवा आमच्याकडून जर निष्काळजीपणा झाला तर तुम्ही आम्हाला काय हक्काने येऊन बोला. मी काही साहेब नाही तुमचा, तुम्ही मला तुमचा मोठा भाऊ म्हणून जरी बोलले तरी तुम्ही मला मोठा भाऊ जरी बोलले तरी मी तुम्हाला काय कुठल्या गोष्टीचं वाईट मानणार नाही, काय नाही. मला हक्काने येऊन बोला. मी तुम्हाला दिलेल्या मुदतीच्या आत दिलेल्या मुदतीच्या आत मी आरोपी अटक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.